सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. कुशल कर्मातूनच सुखाची प्राप्ती होते. कुशल कर्म म्हणजेच पुण्य कर्म. कुशल कर्म आपण जर केले तर आपल्याला विविध प्रकारचे सुखाची प्राप्ती होते. अकुशल कर्म, पाप कर्म केले तर आपल्या जीवनामध्ये दुःखच दुःख, आपल्याला दुःखाची प्राप्ती होते. म्हणून आपण कुशल कर्म करायला पाहिजे, न की अकुशल कर्म. ठीक आहे. कुशल कर्म करू तर आपल्याला खूप सुख, आपण खूप सुखी, समाधानी आणि सुखी राहू. तर आजची आपली ही गोष्ट आहे सुमन फुलमाळ्याची गोष्ट. सुमन नावाचा फुलमाळी होता, त्याची आजची आपली ही गोष्ट आहे. तर ह्याच्याकरिता धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 68 म्हटलेली आहे. तय्यं कम्मं कंत साधू यं कत्वा नानुतप्पती यस्स पतितो सुमणो विपाकं पटिसेवती. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, जे केल्याने पश्चाताप होत नाही असा कर्म, असा कुठलाही काम जो आपण केल्यानंतर आपल्याला कधीही त्याचा पश्चाताप होणार नाही, ज्याचे फळ भोगून मन सुख आणि प्रसन्नता अनुभवते, असा आपण कर्म करायला पाहिजे की जो कर्म केल्यानंतर भविष्यामध्ये आपल्याला कधीही पश्चाताप होणार नाही आणि त्या कर्माचे फळ जेव्हा आपल्याला मिळेल त्या फळामुळे आपल्याला आपलं मन सुख आणि प्रसन्नता अनुभवणार. असे कर्म करणे कधीही चांगले असते. असे कर्म करणे कधीही चांगले असते. तर आजची आपली ही गोष्ट आहे सुमन फुलमाळ्याची गोष्ट आणि गोष्ट खूप छान आहे, तर सगळ्यांनी मन लावून ऐका. जेतवन विहारात फिरत असताना भगवान बुद्धांनी सुमन फुलमाळ्याला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. जेव्हा भगवान बुद्ध जेतवन विहारामध्ये फिरत होते तेव्हा भगवान बुद्धांनी सुमन नावाच्या फुलमाळ्याला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. सुमन फुलमाळी दर दिवशी सकाळीच राजगृहाचा राजा बिंबिसार याला जाईजुईचे फुले पुरविण्याचे काम करीत असे. हा जो सुमन फुलमाळी होता ह्याचं काम काय होतं तर दर दिवशी सकाळी राजगृहाचा राजा होता जो बिंबिसार, त्याला जाईजुईचे फुले पुरवण्याचा काम करायचं याचं काम होता. एके दिवशी तो राजाच्या राजवाड्याकडे जात असताना त्याने बुद्धांना बघितले. एके दिवशी काय झालं की तो आपल्यासोबत फुलं वगैरे घेऊन राजाच्या राजवाड्याकडे जात होता. नेहमीप्रमाणे त्याची ड्युटीच होती ते. तर जेव्हा तो जात होता तर रस्त्यात जात असताना त्यांनी बुद्धांना बघितले, बुद्धांना त्यांनी पाहिले. बुद्ध आपल्या अनेक भिक्खूंसह भिक्षेसाठी शहरात येत होते आणि बुद्ध त्यांच्यासोबत अनेक भिक्खू होते, ते आपल्या भिक्खूंसोबत शहरामध्ये भिक्षेसाठी येत होते. बुद्धांभोवती अपूर्व तेजोमंडळाची प्रकाश किरणे पसरलेली होती आणि बुद्धांच्या अवतीभोवती तेजोमंडळाची प्रकाश किरणे पसरलेली होती. बुद्धांचे ते अपूर्व तेज बघून त्यांना ती फुले अर्पण करण्याची त्या फुलमाळ्याच्या मनात तीव्र इच्छा निर्माण झाली. आणि ते बुद्धांचं तो आभामंडळच होता, एकदम तेज पूर्ण प्रकाश, ते सगळं बघून त्या फुलमाळ्याच्या मनात आलं की हे जे माझ्याजवळ फुलं आहेत हे मी पूर्ण फुले बुद्धांना अर्पण करावे, असे त्या फुलमाळ्याच्या मनामध्ये आले. त्याला खूप इच्छा झाली, तीव्र इच्छा झाली की माझ्याजवळ हे जे पुष्प आहेत, जेवढेही फुलं आहेत ते मी बुद्धांना अर्पण करायला पाहिजे. आणि त्याच वेळी ठाम निश्चय केला की राजाने मला देशाबाहेर घालवले किंवा ठार मारले तरीही मी आज राजाला फुले न देता बुद्धांना अर्पण करीन. आणि राजाच्या दरबारामध्ये जेही लोक काम करायचे, जर त्यांनी त्यांचं काम वेळेवर बरोबर केलं नाही तर त्यांना सजा मिळायची. सजा म्हणजे अशी की एकतर त्यांना देशाच्या बाहेर, त्या देशाच्या बाहेर घालून द्यायचे किंवा त्यांना मरण व्हायचं. तर ह्या फुलमाळ्याने ठरवले की आज माझी एवढी इच्छा, तीव्र इच्छा झालेली आहे भगवान बुद्धांना फुलं अर्पण करायची, मी भगवान बुद्धांना फुलं अर्पण करील आणि राजाजवळ मी फुलं देऊ नाही शकलो तर राजाने जरी मला ह्या देशाच्या बाहेर घालवलं किंवा माझा जीव जरी घेतला तरी सुद्धा मला चालेल, पण ही मी माझी जी इच्छा आहे ती मी पूर्ण करील आणि राजाला आज मी फुलं न देता बुद्धांना मी फुलं अर्पण करणार, असं त्याने आपल्या मनामध्ये निश्चय केला. फक्त असा निश्चय करून त्या फुलमाळ्याने ती सर्व फुले बुद्धांवरती उधळली. एवढाच निश्चय त्यांनी केला त्या फुलमाळ्याने आणि त्याच्याजवळ जेवढीही फुले होती ती बुद्धांवरती त्यांनी उधळली. ती फुले आकाशात अंधातरी लटकत राहिली आणि ती फुले त्यांनी उधळली तर ती फुले आकाशामध्ये अंधातरी लटकत राहिली. बुद्धांच्या डोक्यावर त्या फुलांचे राजछत्र तयार झाले आणि ती फुले त्यांनी जशीच उधळली तर बुद्धांच्या डोक्यावर त्या फुलांचे राजछत्र, छत्री फुलांचे राजछत्र तयार झाले व पुढे मागे आणि बाजूला फुलांच्या भीती तयार झाल्या. त्या फुलांच्या त्यांच्या पुढे आणि मागे त्या फुलांच्या अशा भीती तयार झाल्या आणि त्यांच्या डोक्यावरती राजछत्र तयार झालं. ते फुलांचे राजछत्र व भिंती बुद्धाबरोबरच पुढे सरकू लागल्या. ती राजछत्री जी होती ती कुणी पकडून नव्हता, ती फुलांमुळे तयार झालेली होती. ह्या सुमन फुलमाळ्याने त्यांच्या अंगावरती पूर्ण फुलं उधळली आणि फुलामुळे ती राजछत्री निर्माण झाली आणि बुद्धांच्या पुढे फुलांची एक दिवार आणि बुद्धांच्या मागे फुलांची एक दिवार तयार झाली. आणि जसे जसे बुद्ध समोर सरकत जायचे तसे तसे त्या दिवारी आणि ती छत्री बुद्धांच्या समोर समोर जायची, बुद्धांसोबत सरकू लागल्या. बुद्धांची ती अपूर्व तेजोमंडळाची आभा किरणे, तो दृश्यच किती मस्त असेल. तर बुद्धांची ही अपूर्व तेजोमंडळाची आभा किरणे व फुलांचे राजछत्र व भिंती जशा जशा पुढे सरकू लागल्या तशा तशा लोकांच्या झुंडीच्या झुंडी त्या दिवशी घराच्या बाहेर पडून भगवंतांना लोक वंदन करू लागले. एवढा तो खूप छान असा दृश्य होता. तर जसे जसे भगवान बुद्ध समोर सरकायचे त्या दिवारी पण समोर सरकायच्या पुष्पांच्या आणि ते राजछत्री सुद्धा समोर समोर जायची आणि बुद्धांचं तेजोमंडळ, अपूर्व तेजोमंडळ आणि हे पुष्पाचं हे असं भिंती सरकणं बघणं, तर हे लोकांना खूप बरं वाटत गेलं आणि लोक घराच्या बाहेर निघू निघू भगवान बुद्धांना त्या दिवशी गर्दीच्या गर्दीमध्ये लोक भगवान बुद्धांना त्या दिवशी वंदन करू लागले. ते बघून त्या सुमन फुलमाळ्याचे संपूर्ण शरीर सुखद समाधानाने व्यापून गेलेले होते. आणि हे दृश्य बघून त्या सुमन फुलमाळ्याचे संपूर्ण शरीर सुखा आणि समाधानाने खूप व्यापून गेलेले होते. नंतर सुमन फुलमाळी नंतर सुमनमाळ्याची पत्नी राजाकडे गेली. नंतर काय झालं, आता त्याच्या पत्नीला माहिती पडलं की माझ्या पतीने राजाला फुलं न देत्या पूर्ण फुले कुणाला वाहले, अर्पण केले, बुद्धांना अर्पण केले. तर सुमन फुलमाळ्याची पत्नी राजाकडे गेली. तिने राजाकडे त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली की तिच्या पती राजाला आज फुले पुरवू शकला नाही. आणि तिने जाऊन सांगितलं आपल्या पतीला की माझ्या पती आज तुम्हाला फुले पुरवू शकला नाही. राजा स्वतःच श्रोतापन्न असल्यामुळे त्या माळ्याच्या कृतीबद्दल त्याला द्वेष न वाटता आनंदच झाला. आणि राजा जो होता बिंबिसार राजा, तो सुद्धा भगवान बुद्धांचे धम्मोपदेश ऐकायला जायचा आणि भगवान बुद्धांना वंदन वगैरे करायचं. तर तो सुद्धा श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त झाला होता राजा बिंबिसार. तर तो श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त झाल्यामुळे त्याला जराही द्वेष न वाटता त्याच्या मनामध्ये आनंदच उत्पन्न झाला आणि आनंदच झाला त्याला. आणि तो राजासुद्धा, बिंबिसार राजासुद्धा चमत्कारिक दृश्य बघण्यासाठी व बुद्धांना वंदन करण्यासाठी बाहेर आला.
आणि तो सुद्धा हे चमत्कारिक दृश्य बघण्यासाठी आणि बुद्धांना वंदन करण्यासाठी बाहेर आला. राजाने सुद्धा त्या दिवशी बुद्धांना व त्यांच्या भिक्खूंना भोजनदान करण्याची संधी साधून घेतली. आणि मग राजाने सुद्धा बुद्धांना आणि त्यांच्या भिक्खू संघांना भोजनदान करण्याची संधी सांगून घेतली. त्याने बुद्धांना आणि भिक्खूंना यथेष्ट चविष्ट भोजनदान दिले. आणि बिंबिसार राजाने त्या दिवशी बुद्धांना आणि त्यांच्या भिक्खू संघांना यथेष्ट चविष्ट भोजनदान दिले. भोजनानंतर बुद्धांनी धम्मोपदेश करून राजाचे व इतरांचे आभार मानले. भोजन झाल्यानंतर भगवान बुद्धांनी धम्मोपदेश करून राजाचे आणि बाकीच्यांचे सुद्धा खूप आभार मानले. आणि शहरातील आगमनाच्या वेळी जसे फुलांचे राजछत्र व भिंती तसेच देदीप्यमान तेजोमंडळाची आभा बुद्धांभोवती पसरली होती. आणि जेव्हा भगवान बुद्ध त्या शहराच्या आत जेव्हा येत होते तर जशी त्यांची आभामंडळ आणि ते राजछत्र तयार झाले होते आणि फुलांच्या दिवारी तयार झाल्या होत्या, त्याचप्रमाणे जातानाही सुद्धा ती राजछत्री आणि त्या फुलांच्या दिवारी तयार झालेल्या होत्या. बुद्धांबरोबर पुन्हा अनेक लोकांच्या झुंडीच्या झुंडी अत्यानंदाने ओरडत विहाराकडे जाऊ लागला. लोकांमध्ये खूप आनंद होऊ लागला लोकांना. तर बुद्धांबरोबरच पुन्हा अनेक झुंडीमध्ये लोक आनंदामध्ये ओरडत ओरडत विहाराकडे जाऊ लागले. राजा सुद्धा बुद्धाबरोबर काही अंतर चालून पुन्हा परत फिरला. आणि राजा सुद्धा बुद्धांबरोबर काही अंतर चालला आणि तो पुन्हा परत फिरला. नंतर राजाने त्या फुलमाळ्याला बोलावून विचारले की बुद्धांना वंदन करताना तू काय म्हटले. नंतर काय झालं की राजाने त्या सुमन फुलमाळ्याला बोलावले आणि त्याला विचारले की जेव्हा तू बुद्धांना वंदन केलं तेव्हा तू काय म्हटले होते. त्यावर फुलमाडी उत्तरला, महाराज, मी माझ्या जीवनभर त्यांना फुले न देता बुद्धांनाच अर्पण करील. मी असा उच्चारलो की माझं जीवनभर त्यांना फुले न देता, म्हणजे राजा बिंबिसाराला फुले न देता मी बुद्धांनाच अर्पण करील असे म्हटले. यावर राजा त्याला म्हणाला, तू खरोखरच थोर आहेस. बिंबिसार राजा त्या सुमन फुलमाळ्याला म्हणतो, तू खरोखरच थोर आहेस, महान आहेस. असे म्हणून त्याने राजाला 8 हत्ती, राजाने असं म्हटलं त्याला की तू खरोखरच खूप थोर आहेस. असं म्हणून त्या राजाने, राजा बिंबिसारांनी त्या सुमन फुलमाळ्याला 8 हत्ती, 8 घोडे, 8 दास, 8 दासी आणि सुंदर रत्नांचे 8 जोडे, पैशांची 8000 नाणी, सोन्याची एक नाणी असते तशा प्रकारे 8000 सोन्याची नाणी, जनानखान्यातील वस्त्रालंकाराने मढवलेल्या 8 स्त्रिया, 8 स्त्रिया ज्या पूर्ण वस्त्रालंकारांनी मढविलेल्या होत्या आणि 8 खेडेगाव बक्षीसमध्ये दिले. राजाने त्या फुलमाळ्याला असे म्हणताबरोबर एवढं सगळं बक्षीसमध्ये दिलं. हे बघून भिक्खू आनंद स्वतःच फार चकित झाला. आणि हे जेव्हा भिक्खू आनंदाने बघितलं तर ते स्वतःच खूप खूप चकित झाले. लोकांनी सकाळपासून अत्यानंदाने केलेला बुद्धांचा जयघोष बघून त्याने बुद्धांना विचारले. आणि लोकांनी सकाळपासून बुद्धांचा जो जयघोष केलेला होता खूप आनंदाने, हे सगळं बघून आनंद भंतेजींनी बुद्धांना विचारले, भगवान त्या फुलमाळ्याला याचे काय फळ मिळणार आहे? त्या फुलमाळ्यांनी हे जे केलं, कुशल कर्म केलं, तर त्या कुशल कर्माचे त्याला काय फळ मिळणार आहे, असे भंतेजी आनंद भगवान बुद्धांना विचारतात. यावर बुद्ध उत्तरले, आनंद, त्याने बुद्धाला त्याचे जीवनच अर्पण केले. भगवान उत्तरले की भगवान आनंदा, त्या फुलमाळ्याने बुद्धांना पूर्णपणे आपला जीवन अर्पण केले व बुद्धांवरती असीम श्रद्धा त्यांनी व्यक्त केली. त्या असीम श्रद्धेने त्याच्या दुखी जगतात कधीही प्रवेश होणार नाही. आणि ही जी त्यांनी श्रद्धा, असीम श्रद्धा व्यक्त केली, याच्यामुळे त्याच्या कधीही दुखी जगतमध्ये जन्म होणार नाही. ह्या कर्मामुळे त्याच्या कधीही प्रवेश होणार नाही. परंतु त्याच्या कुशल कर्माचे फळ म्हणून, त्याच्या ह्या जो कुशल कर्माचे फळ म्हणून या इहलोकात व देवता लोकात असीम सुखाची त्याला प्राप्ती होईल. ह्या जीवनामध्ये जेव्हा तो ह्या इहलोकामध्ये जगत आहे, इथेही त्याला सुखाची प्राप्ती होईल, असीम सुखाची प्राप्ती होईल आणि तो याच्यानंतर देवता लोकामध्ये जन्म घेणार आणि तिथे जाऊनही त्याला असीम सुखाची प्राप्ती होईल आणि एके दिवशी तो बुद्ध होईल. आणि अशा प्रकारे एके दिवशी तो प्रत्येक बुद्ध होईल असे भगवान बुद्ध आनंदला म्हणते, आनंदला जबाब देतात. असे कर्म शुभ आहे जे करून पश्चातापाची पाळी येत नाही. असे कर्म शुभ आहे जे करून कधीही पश्चातापाची पाळी येत नाही. म्हणून प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये शुभ कार्य करावे ज्यामुळे त्याचे सुखद परिणाम भोगायला मिळतील. शुभ कार्य केल्यामुळे आपल्याला सुद्धा त्याचे सुखद परिणाम भोगायला मिळतील. म्हणून प्रत्येकाने असे शुभ कार्य करावे जे करून पश्चातापाची आपल्याला कधीही पाळी येणार नाही आणि त्याचे फळ भोगून आपल्याला सुख आणि समाधानच मिळेल. तर ह्या गाथेमध्ये पतितो सुमनो हा शब्द उच्चारण केलेला आहे, तो मी तुम्हाला आता समजावून सांगते. पतितो सुमनो म्हणजे सुखी आणि आल्हाददायक मनाने, सुखी आणि आल्हाददायक मनाने ह्या प्रसंगात चांगल्या किंवा कुशल कर्माच्या परिणामाची चर्चा केलेली आहे.
हा जो आता आपण सुमन फुलमाळ्याचा प्रसंग बघितला, ह्याच्यामध्ये चांगल्या आणि कुशल कर्माच्या परिणामाची चर्चा केलेली आहे. त्यांनी एवढं चांगलं कर्म केलं, कुशल कर्म केलं आणि त्याच्या परिणामामध्ये त्याला काय भेटलं हे सुद्धा आपण बघून घेतलं की राजाने त्याला काय काय बक्षीस दिले. 8 हत्ती, 8 घोडे, 8 दास, 8 दासी आणि सुंदर रत्नाचे 8 जोडे, पैशांची 8000 नाणी, जनानखान्यातील वस्त्रालंकारांनी मळवलेल्या 8 स्त्रिया आणि त्याचप्रकारे 8 खेडेगाव सुद्धा त्याला बक्षीसमध्ये दिले. हा त्याला त्याचा परिणाम मिळाला. जे कर्म केल्याने कधी पश्चातापाची पाळी येणार नाही. कर्म करणाराने कुठलेही कर्म करताना त्याच्या परिणामाची दूरदृष्टी ठेवायला हवी. आपण कुठलाही कर्म करत असणार, कुशल कर्म किंवा अकुशल कर्म जरी आपण करत असणार तर कर्म करत्या वेळेस आपल्याला ही जाणीव ठेवायला पाहिजे की मी हा जो कर्म करत आहे तर भविष्यामध्ये मला ह्या कर्माचा कसा फळ मिळणार आहे. कुशल कर्म करू तर चांगला फळ मिळेल, सुखाचा फळ मिळेल, आणि अकुशल कर्म करू तर चांगला फळ मिळेल का? अजिबातही चांगला फळ मिळणार नाही. म्हणून असे कर्म करू नये की ज्याच्यामुळे आपल्याला कधीही पश्चातापाची वेळ येणार. ज्या कर्माचा परिणाम म्हणून पश्चातापाची पाळी येईल असे कुठलेही कृत्य न करता त्या कर्माने आनंद आणि सुख मिळेल असेच कर्म आपल्याला करायला पाहिजे. ज्या कर्मामुळे आपण असा कुठलाही कर्म करू नाही की तो मी आज केला म्हणून भविष्यामध्ये त्याच्यामुळे आपल्याला पश्चाताप होईल, असा कर्म न करता असंच कर्म करायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्याला आपल्या कर्मामुळे आपल्याला आनंद आणि सुख मिळेल, असे कर्म आपण आपल्या जीवनामध्ये करायला पाहिजे. जसे कर्म कुणी केलं, सुमन फुलमाळांनी केलं आपल्या जीवनामध्ये कुशल कर्म, आणि त्या कुशल कर्माचा त्याला इतका मोठा पुरस्कार आणि भविष्यामध्ये पण त्याच्यासोबत खूप चांगलंच घडेल. तर म्हणून आपण सुद्धा सुमन फुलमाळ्यासारखंच असेच कुशल कर्म करायला पाहिजे. आणि कुठल्याही प्रकारचा आपण कर्म करत असणार तर त्याची जाणीव असली पाहिजे की मी हा कर्म करत आहे तर भविष्यामध्ये ह्या कर्माचा परिणाम मला भोगावा लागणार आहे. चांगला कर्म करणार तर चांगला परिणाम मिळेल, वाईट कर्म करणार तर वाईटच परिणाम आपल्याला भोगावा लागेल. म्हणून फक्त आणि फक्त आपल्यावरच अवलंबून आहे की आपण चांगला कर्म करत आहोत की वाईट कर्म करत आहोत. फक्त कुठलाही कर्म करताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की हा वाईट कर्म आहे तर तो कर्म करूच नये, कारण आपल्याला सगळं माहिती असते. असं कुणीही नाही आहे की ज्याला समजत नाही की हे वाईट कर्म आहे आणि हे चांगलं कर्म आहे. परंतु लोक चांगले कर्म करत नाही, वाईटाकडे जास्ती धावतात. त्यांना परिणामही माहिती राहते, तरीसुद्धा ते लोक वाईटच कर्म करतात, चांगले कर्म करत नाही. म्हणून आपण चांगलेच कर्म करायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्या भविष्यामध्ये आपल्याला त्याचा परिणाम सुखा समाधानाचाच मिळेल आणि आपण सुद्धा ह्या सुमन फुलमाळ्यासारखं कुशल कर्म करायचा प्रयत्न करायला पाहिजे. आपल्यामध्ये सुद्धा अशीच असीम श्रद्धा उत्पन्न हो, हीच मी मंगलमैत्री करते सगळ्यांबद्दल. तर साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.